सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना भरभरून आम्ही शुभेच्छा देतो आणि आम आदमी पार्टी सुधीरभाऊंना चंद्रपूरकर नागरिक यांच्या कळकळीच्या ज्या समस्या आहे त्याच्याबद्दल त्यांच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे एक आंदोलन करीत आहे. आंदोलन अशा प्रकारचं आहे की चंद्रपूर शहरामध्ये जे कॉन्क्रीट रोड झालेले आहे ते महानगरपालिकेने बांधलेले आहे आणि जेव्हा कॉन्क्रीट रोड होतो त्याचं आयुष्य साधारणतः 100 वर्ष असं स्टँडर्ड आहे. जर एखादा PQC road बनतो किंवा कॉन्क्रीट रोड बनतो, त्याच्यामध्ये 3 लेअरनी काम केले जाते, ज्याच्यामध्ये टॉप लेअर PQC असतो, त्याच्याखाली DLC असतो आणि त्याच्याखाली GSB असते. म्हणजे साधारणतः संपूर्ण तिन्ही लेअर जर पकडल्या तर 500 mmपर्यंत हा लेअर असतो. 500 mmचा लेअर, मोठ्या लेअरचा जो रोड बनतो त्याचं आयुष्य कमीत कमी 100 वर्ष असायला पाहिजे. मग चंद्रपूर महानगरपालिकेने हे जे कॉन्क्रीटचे रोड बांधलेले आहे चंद्रपूर शहरामध्ये, ते एका वर्षामध्ये कसे काय तुटतात? मग ते एका वर्षामध्ये मोठे मोठे खड्डे कसे काय पडतात? मी सुधीर भाऊच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्याकडनं ही बोटाची हात जोडून विनंती करून त्यांच्याकडे ही मागणी करतो. हे जे बेशरमाचं झाड आम्ही आज लावलेलं आहे हे एक इंडिकेटर आहे की बा हा जो गड्डा आहे 2 वर्षापूर्वी झालेल्या रोडमध्ये हा गड्डा तयार झालेला आहे. मग हे जर कॉन्क्रीट रोड आहे याचं 100 वर्ष जर आयुष्य आहे तर मग हा 2 वर्षामध्ये गड्डा कसा काय पडतो? मग ह्या अशा गिट्टी कशी काय दिसते हा प्रश्न आहे. कुठेतरी मग साठवलोटो आहे, कुठेतरी सावळा गोंधळ आहे. असे अनेक गड्डे चंद्रपूर महानगरमध्ये आपल्याला दिसेल. आणि या गड्ड्यामध्ये जे ॲक्सिडेंट होतात, परवाच एक तरुण 25 वर्षाचा तरुण इथे जोरदार ॲक्सिडेंट झाल्यामुळे ॲडमिट झाला आहे, तो सिरियस आहे. त्याची रिपोर्ट आमच्यापर्यंत आली आहे आम आदमी पार्टीकडे. म्हणून सुधीर भाऊ, पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला विनंती करतो, महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना आणि जे इंजिनियर्स आणि आयुक्त आहे त्यांना आवर घाला आणि हा भ्रष्टाचार थांबवा असे मी बोलतो. आणि चंद्रपूरकर जनतेला आवाहन करतो की आम आदमी पार्टीने हा भ्रष्टाचार संपवण्याचा जो विडा उचललेला आहे, तुम्ही चंद्रपूरकर जनता आम्हाला साथ द्या. येत्या 2022 मध्ये ही जी सत्ता आहे, भ्रष्टाचार रूपी सत्ता आहे, त्याला आम्ही उखडून फेकू.